आपुलकीचा, अस्तेवाईकपणाचा विषय ठरत आहे आणि त्या विषयाला अनुषंगून ते या विधानसभा निवडणुकीला कशा पद्धतीनं पुढं जात आहेत याचा आपण त्यांच्याशी संवाद साधू. तुमचं एकूणच आयडिओलॉजिकल बेस, डेव्हलपमेंटल अधिष्ठान जे वैचारिक विकासाचं हे पदोपदी दिसतं, परंतु या 24ची निवडणूक ही महाराष्ट्राच्या राजकारणातली एक पॉलिटिकल ट्रान्सफॉर्मेशनची निवडणूक म्हणून याच्याकडं पाहिलं जातं. नव्या पिढीतले एक नेते म्हणून तुम्ही या निवडणुकीकडं कसं पाहता?
खरं तर ज्या पातळीवरती राजकारण आत्ता गेलेलं आहे, जी महाराष्ट्राची संस्कृती राजकीय लयाला गेलेली आहे, ती संस्कृती पुन्हा उभी करणारी ही निवडणूक असणार आहे. आणि त्यामुळं या निवडणुकीत जे चेहरे दिले गेलेले आहेत, जे तिकीट्स दिले गेलेले आहेत, त्यामध्ये जास्तीत जास्त पवार साहेबांच्या माध्यमातून तरी नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आणि ही नवीन लोक नवं राजकारण महाराष्ट्राचं उभं करतील आणि ते सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण उभं करतील. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की यावेळेला मात्र जे परिवर्तन घडेल ते परिवर्तन संस्कृतीच्यासाठी घडेल,
राजकारणासाठी नाही,
राजकारणासाठी नाही. एक विचारधारा पूर्वी आकस दिसून येत नव्हता, आता राजकारणामध्ये आकस दिसून यायला लागलेला आहे. एकमेकांच्या बाबतीमध्ये द्वेष भावना दिसून यायला लागलेली आहे. पूर्वी लोक एकमेकांवरती टीका करायची, अगदी टोकाचा विरोध करायचे, पण तो विरोध कधी कमरेखालीपर्यंत गेला नाही आणि गेला तरी माफी मागण्याची पद्धत वेगळी होती. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बाबतीतचा किस्सा ऐकला की लक्षात येतं. पण अलीकडच्या काळात नेते स्टेजवर उभा राहून काय बोलतायत, कोण पोलिसांना कानाखाली मारण्याची भाषा करते, कोण म्हणजे शहीदांच्या पत्नींचा सन्मान करत नाही आहेत, महापुरुषांचा सन्मान कोण करत नाही आहेत, अशा सगळ्या वातावरणात सध्याचं राज्याचं राजकारण आहे.
दादा, आबा ज्यावेळेस जिल्हा परिषदेला पहिल्यांदा निवडून आले होते त्यावेळी आबा लोकनेते वसंतदादांच्या विरोधात होते आणि त्यांचा ज्यावेळी सत्कार झाला तासगावमध्ये दादांच्या हस्ते, तर स्टेजवर आल्या आल्या त्या सभेत वसंतदादांनी RR आबा की जय म्हटलं होतं.
हा इतिहास आपल्याला माहिती असेल, परंतु त्या परंपरेतून त्या मुशीतलं तुमचं नेतृत्व आहे, त्यामुळं तुमच्याबद्दल महाराष्ट्राच्या खूप खूप अपेक्षा आहेत. तर विधिमंडळात आता तुम्ही पहिल्यांदाच पाऊल टाकणार, तर विधिमंडळात जाण्यापूर्वीची तयारी जी असते ती काय करता?
नाही, आता सध्या तरी माझ्या मतदारसंघातल्या प्रश्नांची जाण, त्या प्रश्नांवरती अभ्यास, किंबहुना उद्या ते प्रश्न मांडायची वेळ आली तर मांडण्यासाठी जी माहिती म्हणून पाहिजे ती माहिती मी सध्या गोळा करतोय आणि सतत लोकांच्यात असल्यामुळं आहे. पण तिथं गेल्यानंतर वेगळं असं काही प्लॅनिंग नाही, हेच प्रश्न मांडायचे आहेत. आता तिथं नवीन वेगळा एक्सपोजर मिळाला तर तो नक्की ग्रास्प करेन आणि वेगळ्या पद्धतीनं माझ्या परिसराला न्याय देण्याची भूमिका माझी असेल.
आता पवार फॅमिली आणि RR आबांची फॅमिली एक वेगळं नातं महाराष्ट्राने वर्षानुवर्षे अनुभवलेलं आहे. पवार फॅमिली दुभंगलेली पाहून आबांचे चिरंजीव म्हणून आज तुमचं काय मन म्हणतं?
ना, मनापासून दुःख होतंय की हे घडायला नाही पाहिजे होतं, हे घडलं नाही पाहिजे होतं. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेस भाजपने किंबहुना काही सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचा दबाव आणून हे कुटुंब दुभंगणाचं काम आणि या पातळीला येऊन राजकारण करणे हे शोभत नाही आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला ते आजपर्यंत मान्य नव्हतं आणि नसणार आहे.
आणि यांना एक आपण वयानं अनुभवाने लहान आहात, परंतु या परिवारात ऐक्य व्हावं यासाठी भविष्यात काय तुम्ही प्रयत्न कराल?
नाही, आता आपण काय प्रयत्न करणार म्हणजे पवार साहेब आणि पवार फॅमिली हे फार ज्येष्ठ आणि वरिष्ठ आहेत. आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांचे काम करतोय आणि आपल्या मर्यादा आपण पाहिलेलं बरं असतं.
दादा, आता एकूणच पूर्व भाग आणि म्हैसाळचं पाणी हे आबांचं स्वप्न होतं, ते साकार झालंय. आज ते शेवटच्या माणसापर्यंत पाण्याचा थेंब मिळावा हा दृष्टिकोन ठेवून तुम्ही काम करताय. सांगली जिल्ह्याच्या एकूणच विकासासंदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर जिल्ह्याला पुन्हा एकदा विकासाच्या दिशेनं जाण्यासाठी फार मोठा स्कोप आहे. जिल्ह्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभारलं पाहिजे, जिल्ह्यामध्ये फॅसिलिटीज तशा डेव्हलप केल्या गेल्या पाहिजेत. कागलला जशी 5 स्टार MIDC आहे तशी 5 स्टार MIDC आपल्या जिल्ह्यामध्ये उभारली गेली पाहिजे.
ती सुदैवाने आता तासगावला आम्ही नवी MIDC करतोय, तेव्हा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातच ती 5 स्टार MIDC होईल याची खात्री आम्ही घेतोय आणि भविष्यात ते विजन सुद्धा आपण ठेवलेलं आहे. त्यामुळं सांगली जिल्ह्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून मग ते तीर्थक्षेत्र इथं चांगले आहेत, इथं कला चांगली आहे, इथं क्रीडा चांगला आहे आणि आपापल्या गोष्टींमध्ये म्हणजे ज्या गोष्टींमध्ये जे बेस्ट आहे ते बेस्ट प्रमोट करता आलं पाहिजे, किंबहुना त्याला ग्रूम पण करता आलं पाहिजे, ते जतन करता आलं पाहिजे. तर ते काम निश्चितपणाने येत्या काळात होईल असं वाटतं.
लेक माझी लाडकी सारख्या योजनाचा या निवडणुकीत काय परिणाम होईल असं वाटतं?
नाही, एक झालेलं असं की निवडणुकीच्या पूर्वसंध्येला दिवाळी आलेली आहे आणि त्या दिवाळीचा फराळ बनवताना किती किती काय काय गोष्टी महागलेल्या आहेत आणि महागलेल्या गोष्टी 1,500 रुपयेमध्ये येतात का नाहीत हे महिलांना बहिणींना लक्षात आलेलं आहे. त्यामुळं उलट त्याचा उलट परिणाम होईल असं मला वाटायला लागलेलं आहे. महिला माता भगिनी जे दर वाढलेले आहेत त्याच्या विरोधात मतदान करतील, किंबहुना घराचं आर्थिक अर्थकारण चालवणं हे जेवढं पुरुषाच्या हातात असतं तेवढं महिलेच्या हातात असतं. आणि आज किचनमधल्या सगळ्या गोष्टींचे दर वाढल्यामुळं सगळ्याच ग्रामीण भागातल्या कुटुंबांचं अर्थचक्र बिघडलेलं आहे आणि त्याच्या विरोधात येऊन माता भगिनी मतदान करतील.
तरी.